Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विधानसभा निवडणुकीची धामधूम, रात्रभर सुरू असलेला भोंग्यांचा कर्कश आवाज, कार्यकर्त्यांचा आणि प्रचाराच्या गाड्यांचा गदारोळ संपताच उसामध्ये आणि अडगडीच्या भागामध्ये 15 दिवसांपासून दबा धरून बसलेले बिबटे आता बाहेर पडू लागले आहेत. जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी शिवारातील देवजाळी येथील दौलत खंडागळे यांच्या जनावरांच्या गोठ्याजवळ 2 वर्ष वयाची बिबट्याची मादी आज पहाटेच्या सुमारास जेरबंद झाली आहे. तसेच एडगावच्या खाणेवाडी येथे शरद नेहरकर यांच्या घराजवळ 12 वर्षाच्या मुलावर जीपखाली दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झडप घालण्याचा प्रयत्न केला, परंतु या झडपेमध्ये पाळीव कुत्र्याचा जीव गेलाय आणि मुलगा वाचला. देवजाळी येथे दौलत खंडागळे या शेतकऱ्याच्या मुलाचा आज विवाह होता, मात्र लग्नाला आलेली पाहुणे मंडळी बिबट्याच्या दहशतीनं हवालदिल झाली होती. गेल्या 2 वर्षात याच ठिकाणी 5 बिबटे जेरबंद झालेत. दरम्यान पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आलेल्या बिबट्याला उपसरपंच संतोष मोरे, दौलत खंडागळे, पोलीस पाटील सचिन टावरे, ग्रामसुरक्षा दलाचे जवान रमेश चोपडा, तुषार टेके, आदित्य डेरे, दर्शन खंडागळे, आपदा मित्र सुशांत भुजबळ, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ यांच्या मदतीनं जेरबंद केलेल्या बिबट मादीला माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात पाठवण्यात आलंय. ही कामगिरी उपवनसंरक्षक अमोल सातपुते, वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. एकंदरीत विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम संपताच बिबटे वाड्या वस्त्यांमध्ये शिकारीसाठी बाहेर पडू लागले आहेत.
बंटी इकडे.
तुम्ही उरका.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, मांजरवाडी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.